जगाच्या पाठीवर कुठेही जा, जर तुझ्याकडे आत्मविश्वास असेल तर तुला मरण नाही. साहेब, तुमचा हाच मूलमंत्र घेऊन आज शिवसैनिक बाहेर पडलाय लोकशाही वाचवायला, गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं न्यायाचं राज्य टिकवायला, तुम्हाला अपेक्षित असलेल्या खऱ्या शिवशाहीचं रक्षण करायला, सत्तेच्या मस्तीनं माजलेल्या कमळाबाईला अद्दल घडवायला. साहेब, तुम्ही महाराष्ट्र धर्माचं बीज रोवून वाढवलेला वटवृक्ष म्हणजे शिवसेना. या वटवृक्षानं सबंध महाराष्ट्राला सावली दिली. आज त्याच वटवृक्षाच्या मुळावर घाव घालून ते दुसऱ्यांना देण्याचं पाप केलं जात आहे. जे शिवसेनेमुळे या महाराष्ट्रात रुजले, वाढले, फोफावले, तेच आज शिवसेनेला संपवण्याचा डाव आखतायत. पण तुमचा निष्ठावंत शिवसैनिक अजून कुठेही गेलेला नाही. साहेब, तुमचा आशीर्वाद सदैव आमच्यासोबत असू दे. तुम्ही आमच्या मनात रुजवलेल्या विचारांसाठी, मराठी बाण्यासाठी आम्ही प्राणपणाने लढणार आणि जिंकणार सुद्धा. जय महाराष्ट्र.